गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बुधवार आणि सकाळचे वाजलेले आहेत पावणे नऊ आणि इकडे चालली आहे माझी नाश्त्याची तयारी. पोहे हे पहा, इकडे पोहे भिजून ठेवलेले नाश्त्यासाठी आणि गवार शेंगाची भाजी झालेली आहे जेवणासाठी. आणि विरांसाठी बघा, मी पोहे भिजवून ते मिक्सरमधनं काढली आणि त्याचे डोसे करणार आहे. त्यात दही मीठ टाकून म्हणजे घातलेलं आहे. आणि इकडे चटणी करते आणि चटणीसाठी फोडणी काढून ठेवलेली आहे. तर बघा आता डाळं, कोथिंबीर, लसूण, खोबरं, आलं, आता मीठ आणि जिरे त्याच्यात थोडं टाकते आणि चटणी बनवते. आणि इकडे हे पहा, पोह्यासाठी तयारी केलेली आहे. तर पोहे बनवते लगेच, म्हणजे सासूबाईंना देता येईल. चला इकडे बनवते पोहे. या सगळेजण नाश्ता करायला, पोहे खायला. आज रसिकाला जायचे ऑफिसला, त्याच्यामुळे ती एक गडबड आहे. विरांशी स्कूल, रसिकाची रसिकाचं ऑफिस आणि ह्यांचं ऑफिस, विनायकचं ऑफिस, सगळ्यांचे ऑफिस आहे. हे पहा इकडे बनवलेली चटणी सासूबाईंना देते नाश्त्याला. हे पहा इथं चटणी रेडी झालेली आहे, थोडी पातळच केली आहे. चला इकडे सासूबाईंचं झालंय नाश्ता तयार. धरा पोहे खाऊन घ्या पोहे. हे बघा आम्ही निघाले आता रसिकाकडे. आमच्या इथं ना लिफ्ट कोण पकडून धरते बघा. एक नंबर एक फर्स्ट फ्लोअर वर ना लिफ्ट ना केव्हाची थांबलेली आहे. मग मी चिडून ना ओरडले तरी काही, मग शेवटी मी ना पायऱ्याने यावं लागलं मला. या लिफ्टचं फार वैताग आहे. मी आले बघा आता रसिकाच्या लिफ्टमध्ये, रसिकाच्या बिल्डिंगच्या. आमची लिफ्ट ना लवकर सोडतच नव्हते एक न, शेवटी मी पायरीने आली. आपल्याला जेव्हा गडबड असते ना त्या असं लिफ्ट पकडून धरतात. चला आता बघा आम्हाला लिफ्ट
हत्तीला घे आंघोळ. हत्ती किती दिवस झाले?
चला विरांशना टिफिन बनवते.
हा, आज हत्तीला आंघोळ, हत्तीला आंघोळ घाल. किती दिवस झाले हत्तीने आंघोळच नाही केली.
हे पहा इकडं पोह्याचे डोसे, पोह्याचा डोसा तयार झाले. आणि विरांश हे बघा पोह्याचा डोसा विरांशसाठी. तर हे बघा आमच्या विरांशला इतका सुंदर पोह्याचा डोसा करून दिलाय, पातळ पातळ. आणि विरांशी इकडे झाली बघा आंघोळ. विरांश बुडुश बाप रे, बघा तो ना अजिबात कसं लपेटून घेतो बघा, बर कसे छान छान टॉवेल लपेटून घेतो बघा.
दोन मिनिटं थांब, काढते. आव्हा.
आव्हा नाही कलत तो, छान आहे तो. आता बघा कशा. चला लाईट गेलेली. आम्ही ना
जरा उन्हात उभं राहा, चल.
चल
इथं उन्हात उभं राहा, मी गाडी घेऊन येते.
आम्ही लिफ्टमध्ये जायचं तर लाईटच गेली.
चल, ते ते ठेवून दे, ते हाताला लागेल.
हे कसं पळते बघ, अजिबात ऐकत नाही तो. चला
गाडी दिसते की नाही म्हणून बघू दे.
आता आबा आलेत विरांशला घेऊन जायला, स्कूलमध्ये न्यायला.
अहो, ते झाडाखाली ठेवली ना, पाला पाचोळा पण.
स्कूलला हा कुणी येऊ नका. मम्माला सांग तू येऊ नको.
हो का, कोणीच यायचं नाही, मम्मा चालली ऑफिसला.
हिला सांग
मी हो नो
नको, फक्त आबा येणार. हा घ्यायला ये तू.
घ्यायला येऊ.
हा माऊ बब्बल, माऊ बब्बल ये म्हणा.
मऊ आहे ना, हां मऊ आणि मी, नाही तर मऊ आणि प्रतीक काका.
अरे आज प्रतीक काकन माऊ येणार का घ्यायला?
हां आले सगळे.
बज्जावर
बाय.
गोलू आपला निघाला स्कूलला.
विरांश निघाला स्कूलला. नीट बसा. हो चला आता मी नेमकं रसिकाकडे चावी गेली आहे, घराची चावी नाही आहे, तर असू दे शेजारच्यांकडनं घेते. चला आता रसिका गेली, विरांश विरांश गेला स्कूलला, रसिका गेली ऑफिसला, सगळे जिकडे जिथल्या तिथे गेलेले आहेत. आता मी काय करते, घरी जाऊन येते, एक चक्कर मारते. सासूबाई काय झालं, लाईट गेलेली आहे, मग सासूबाईंचं टी व्ही बंद झाले की सासूबाई मग व्हायबल होतात, त्यांना टी व्हीच लागतो. आणि एक चक्कर मारून येते. आता इकडं पण कसं, इकडं पण रसिकाकडे इन्व्हर्टर आहे, पण आमच्याकडे इन्व्हर्टर नाही आहे. तर सासूबाई मग इकडे तिकडे हे होतात. तर चला निघते मी. हे बघा घरी आली मी आणि लाईट गेलेलीच आहे. हे बघा टी व्ही बंद आहे, लाईट गेली. चला की टी व्ही लाव ना, टी व्ही लाव ना, लाईटच गेली तर टी व्ही कशी लावता येईल बरं मला. तर चला असं ह्यांनी नाश्ता केला की नाही पहा पाहते, ठेवून गेले होते इथं डिश विश.
जरा साधंच कर.
काय काय
पोळी भाकरी
पोळी भाजीच,
भाकरी आणि काय कर.
पोळी भाजी, पोळी भाजी केलेली आहे, पोळी केलेली आहे, भाजी केलेली आहे आणि पोहे खाल्ले तुम्ही. नाश्ता झालाय तुमचा.
हो.
हां, नाश्ता केलाय पोहे. तुम्ही विसरताय म्हणून सांगावं लागतं. तर बघा आता साधंच कर म्हणतात.
म्हणूनच माझं साधं कर.
नाही, मी भाजी पोळी करून ठेवली आहे ना साधं करायला. हे बघा मी रसिकाकडे मगाशी आली आहे. आता ना इकडचं जरा आवरती, बारा वाजलेले दुपारचे आणि विरांश येईल एक वाजता, तोपर्यंत आपल्याकडनं जेवढं आवरणं होईल तेवढं आवरती आहे. बघा आता एक वाजत आलेला आहे, एकला दहा मिनटं कमी आहेत आणि विरांशला आज प्राजक्ता आणणार आहे, त्याच्यामुळे काय मी निवांत आहे. नाही तर काय होतं, रसिका असली ना मग मी रसिका जात असतो विरांशला आणायला. तर बघा आता प्राजक्ता येईलच, विरांशला आणेल, म्हणजे माझी छोटी मुलगी. आज तिला काम लावलेलं आहे कारण का रसिका ऑफिस आणि हे हे पण ऑफिसला, रसिका ऑफिस सगळेच म्हणजे विनायक म्हणजे ह्याच्या डॅडूला, विरांशच्या डॅडूला आज कंपल्सरी ऑफिसला जावंच लागलेलं आहे. त्याच्यामुळे आज आणणार आहे प्राजक्ता विरांशला. आणि आले की मग आमचं आमचं चालू होतं मग बाकीची कामं, कपडे चेंज करणं, विरांशला खायला घालणं. तर चला आता तुम्हाला दाखवते विरांश आल्यानंतर, प्राजक्ता आणेलच. कोण आलं? कोण आणलं ग? माऊने आणलं ग बाळाला. अगं लगेच बघतो. हे पहा आमचा विरांश स्कूलमधनं आलेला आहे आणि मौनी मौनी सोडलं की निघाली काका आणि माऊ. हे पहा विरांश आता जेवण झालंय, विरांशला दिलेले आहेत औषधं.
कोण बघतोय? त्याच्यात कोण बघतोय तो माती?
हे पहा, हे बघा विरांशला औषध दिलेत.
तो टायगर बघतोय.
हा ही बघतोय,
हे माती बघतोय कोण आहे?
नाही बघायचं माती, टायगर मातीकडे जायचं नाही. कुठे टायगर?
तो माती बघतो तो.
मातीत नाही खेळायचं म्हणून टायगरला. कुठे टायगर बघतो?
तो बघतो कोण आहे का त्याच्यात मातीत.
हो मातीत कोण आहे का बघतो का?
हम्म.
कसं बघतो?
हळूच बघतो.
हो अरे देवा, असं बघायचं नाही म्हणू त्याला.
हम्म.
असे बघतात.
बघतो कोण डायनोस दोन डायनोसर त्याच्यातच.
हां हो, डायनोसॉर दिस
हम्म त्याला त्याला दिसलं त्याला.
बापरे,
तो मग त्याच्या घरी गेला.
हो का? अरे बापरे, विरांश किती छान छान बघ गोष्ट सांगतो बघा बरं. बघा बरं विरांशी गोष्ट कशी असते आमच्या. <laughs> कुठं कुठं स्कूल लगेच कशी संपती स्कूल तुमची?
स्कूल संपली.
खोट कशी लगेच संपती बर?
संपले.
<laughs> वा रे वा, लगेच विरांशी लगेच स्कूल संपती मग. हां, गळ्यातल्या लगे आयडेंटिटी काढून टाकलं विरांशनी हे. हां, आता विरांश काय करणार आहे? झोपणार आहे. तू झोपणार ना बाळा? हं? हं? आता बघा विरांश कसा झोपतो बघा. आणि तो आता बुबाला घेऊन झोपतो, एकटा एकटा झोपतो बघा. विरांश खूप शहाणा झाला आहे आता, मोठा झाला आहे तो, तो दादा झालेला ना. आता स्कूलमध्ये जातो ना तो, त्याच्यामुळे तो छान छान वागतो, हो की नाही? हं. आता कशाला घेऊन झोपणार आहे तू? कशाला घेऊन झोपणार आहे?
एक डायनोसॉर, हत्ती इकडेच राहिला.
नको हत्तीला, पडतो तिकडे तू, पडतो बाळा. हे बघा विरांशला आता झोपवलेलं आहे आणि आता आम्ही करते जेवण. चला हे बघा अभ्यासासाठी घेतलेलं पुस्तक ते नीट ठेवते. हे बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.